राज्यातल्या नेत्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांसंदर्भातली पुढची बातमी आहे. वादग्रस्त विधानं करण्याची जणू स्पर्धाच निर्माण झालेली आहे, का स्पर्धाच लागली आहे का असं चित्र सध्या राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. आधी शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad, त्यानंतर मग भाजपचे खासदार अनिल बोंडेंनी वादग्रस्त विधान केलं आणि त्यात congress चे खासदार Chandrakant Handore यांनी भर टाकल्याचं पाहायला मिळालं. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईन.
आता भाजपचे खासदार बोंडेही बरळले.
परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
congress च्या हंडोरेंचीही जीभ घसरली.
अरे ह्यांच्या बापाचं राज्य आहे काय? करून मारण्याची ताकद आपल्यामध्ये आहे.
राज्यात राजकीय नेत्यांची बेताल बडबड करण्याची जणू काही स्पर्धाच लागली. त्यात सर्वच पक्षांचे नेते सहभागी झाले. राहुल गांधींबाबत शिवसेना शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस देणार असं गायकवाड बरळले होते.
आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत, म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचंय. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचंय, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईन.
आता गायकवाडांची ही बेताल बडबड वादाच्या भोवऱ्यात सापडली असतानाच त्यात भर टाकलीये ती भाजप खासदार डॉक्टर Anil Bonde यांनी. खासदार बोंडे हे वादग्रस्त विधानांमुळे सातत्यानं चर्चेत असतात. आता राहुल गांधींच्या जिभेला चटके देण्याची भाषा अनिल बोंडेंनी केली आहे.
जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले तेही भयानक आहे. तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे. कारण काय, हे जिभेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे.
congress आमदार यशोमती ठाकूर यांनी बोंडेंचा चांगला समाचार घेतलाय.
एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा, याला maharashtra मध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवण्याची आहे, घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय. ला तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा. तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा, तुम्ही प्रवृत्त करता.
दुसरीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही भाजप खासदारानं केलेल्या बेताल विधानापासून हात झटकले.
अनिल बोंडेंच्या वक्तृत्वाचं असं वक्तृत्व करू नये, पण मी आत्ताच सांगितलं की राहुल गांधीला मात्र maharashtra त प्रश्न ओबीसी समाज विचारेल, एस सी एस टी विचारेल, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करताय?
आता सत्ताधारी आमदार आणि खासदारांची वादग्रस्त विधानांची स्पर्धा सुरू असताना त्यात congress खासदारांनीही उडी घेतली. Sanjay Gaikwad आणि Anil Bonde यांच्यावर टीका करताना Chandrakant हंडोरेंचीही जीभ घसरली.
यांनी सांगितलं की राहुल गांधींच्या जिभेला चटके दिले पाहिजेत. अरे, ह्यांच्या बापाचं राज्य आहे काय? करून मारण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, परंतु आपण आपण लोकशाही मार्गाने चाललेले लोक आहोत.
राहुल गांधींबाबत केलेल्या विधानामुळे Sanjay Gaikwad तसंच Anil Bonde यांच्यावरही गुन्हा दाखल झालाय. मात्र राहुल गांधींनी चैत्यभूमीवर जाऊन माफी मागावी ही मागणी Sanjay Gaikwad यांनी केली आहे.
उन्होंने बाबा साहब का अपमान किया है, संविधान का अपमान किया है, सारे देश के पीड़ित समाज का अपमान किया है. उन्होंने mumbai के चैत्यभूमि में जाकर वहां माथा टेकना या नागपुर के दीक्षाभूमि में माथा टेकना और बाबा साहेब आंबेडकर जी की वहां पे माफी मांगना, अगर वो ऐसा करते हैं तो जो मैंने घोषणा की है वो घोषणा मैं मेरे अल्फाज वापस लेता हूं.
Sanjay Gaikwad आणि Anil Bonde यांच्या वादग्रस्त विधानांमुळे महायुतीतल्या वाचाळवीर नेत्यांवर कुणाचा धाक नाही का, असाही प्रश्न निर्माण होतोय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.